हा, आमच्याच घराच्या बाजूला मगाशी घरात जे जुनं घर दाखवलं थोरल्या बाबांचं आणि आमच्या चार चुलत्यांचं, त्या घरामधील थोरल्या बाबांचे धाकटे चिरंजीव सुभाष गणपत जाधव आणि त्यांची पत्नी निकिता सुभाष जाधव यांनी नवीन घर बांधलं, चिरेबंदी घर या ठिकाणी बांधलेलं आहे. ते डेव्हलपमेंटमध्ये, अंडर डेव्हलपमेंटमध्ये आहे.
हम्म.
त्याचं काम विकासाचं चालू आहे. ते त्याचा हा देखावा आणि त्याची ही चित्र आहे, बरोबर आहे. या ठिकाणी आमचे गुरांचे गोठे होते, तर गो गुरांच्या गोठ्यांची ही जुनी जागा आहे, कळलं की नाही. त्याचप्रमाणे इथे पुढे येतो, ही लक्ष्मण विठ्ठल जाधव आणि सीताराम विठ्ठल जाधव यांची ही गोठ्याची जागा आहे.
बघू शकता तुम्ही, गोठ्याचा गोठा पडलेला आहे.
ये पुढे. आमचे आजोबा बाळू चिमा जाधव आणि यशोदा बाळू जाधव यांनी लावलेलं फणसाचं झाड आजही आमच्या वारशाचा पुरावा देतं.
किती वर्षापासून आहे?
हे जवळजवळ सा सत्तर वर्षाचं झाड आहे.
वाव, आणि अजून फणस देत.
सत्तर वर्षापेक्षाही जास्त वयाचं हे झाड आहे आणि हे जवळजवळ आता शंभरी गाठ गाठायला आलेलं झाड भरपूर लागतं.
बरका करा.
त्याचे फणस खालपर्यंत लगडलेले असतात आणि सा, सा, भाजीसाठी सुद्धा, उकड्या गऱ्यांसाठी सुद्धा त्याची बी, फणसाची बी म्हणजे आटला म्हणतात, त्या आटलांसाठी सुद्धा आणि भाजीसाठी पिकल्यानंतर अत्यंत स्वादिष्ट आणि गोड असा रसाळ गरा यांचा आम्हाला आनंद देतो.
सगळे नेतात आणि भाजी करतात. मस्त, माझा फेवरेट आहे
हे आमच्या अत्यंत गौरवशाली आणि वैभवशाली वारशाचं प्रतीक आहे, कळलं की नाही.
खानदान. बरोबर.
ह्याच्या डाव्या बाजूला या ठिकाणी आमची माचाकडील जागा आहे. हे चिमाजीचं चि आमचे पूर्वज पणजोबा चिमा यांचं, चिमा आणि बाळू चिमा आणि धाकटू चिमा यांचं हे मूळ वास्तव्याचं घर होतं.
मूळ जागा. हा
इथून या आमच्या घराण्याचा विकास झाला आणि इथून आम्ही आमच्या ह्या नंतरच्या बांधलेल्या चिरेबंदी घरात गेलो. पूर्वीची घरं दगडमातीचीच होती,
हा, मग इकडे जायचं. हा बोला बोला.
पूर्वीची घरं दगडमातीचीच होती, परंतु आता नव्या कल्पनेप्रमाणे आधुनिक पद्धतीने सरकार मान्य असल्यामुळे दगड आणि चिरेबंदी घरं बांधण्याची पद्धत रूढ झालेली आहे आणि त्यासाठी शासन सुद्धा अनुदान देत आहे. मात्र आम्ही शासनाचं अनुदान न घेता आपल्या सगळ्या पा, पा, पाच चारही भावांनी मिळून या घराचा विस्तार केलेला आहे आणि आई वडिलांनी विस्तार केलेला आहे, आजी आजोबांनी पण विस्तार केलेला आहे आणि पणजोबांनी पण विस्तार केलेला आहे.